शेकरू हा आपला राज्य सरकारनं घोषित केलेला आपला पक्षी काय प्राणी म्हणा, ते शेकरू. खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती की शेकरू जो राज्य पक्षी, राज्य प्राणी म्हणून आपण घोषित केलं, काय देखणं आहे बघा. असा आपला जो अभयारण्य आहे भीमाशंकरचं, त्या अभयारण्यामध्ये तो नेहमीच दिसतो. आता मी आहे तो दाजीपूरचं जे अभयारण्य आहे, जे गव्यासाठी प्रसिद्ध आहे. मी आता कणकवलीवरून कोल्हापूरच्या दिशेने निघालो आहे आणि त्याची जी चाल आहे खऱ्या अर्थाने तुरुतुरू चालते. मागे दैनिक लोकमतमध्ये आपल्या राज्याच्या वाईल्ड लाईफचे प्रमुख असलेले पण सध्या सेवेत नसलेले ते शेपटी बघा ना काय देखणी. तर त्यांनी एक लेखमाला लिहिली होती आणि त्या लेखमालेमध्ये शेकरू म्हणजे जो खारीचाच थोडासा एक सुधारित प्रकार आहे किंवा खार या जातीचीच आहे, खारुताई आपली, तर ती हवेतून एका झाडावरून दुसरीकडे उडते असं ते लिहिलं होतं. सो मला असं वाटत होतं की हा कधीतरी प्रसंग आयुष्यात आपल्याला टिपता आला पाहिजे की खारुताई हवेत एका झाडावरून दुसरीकडे उडते. तर ही समोरच आहे, देखणी आहे खारुताई ही, शेकरू. वा, पाऊस पुन्हा एकदा. आणि ह्या पावसात हे असं दृश्य. जर एवढ्या वेळात या शेकरूनं जर उडी मारली तर ती प्रेक्षकांसाठी सुद्धा पर्वणी असेल. येस, एका झाडाच्या, येस, या मारली उडी बघा. हे पहिलं दृश्य असं व्यवस्थित इतक्या पद्धतीनं चित्रित झालं असेल शेकरूचं, एका झाडावरून दुसऱ्या झाडाकडं त्याची उडी. थांबूया आपण इथे. कॅमेरावर निकेतन मानेसर, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Dajipur अभयारण्य.